नमस्कार, आज आपण बनवतोय पावटा मसाले भात. या भाताला आपण हिवाळी भात असे देखील म्हणतो. तर ह्या भाताला मी हिवाळी भात का म्हणते, कारण हिवाळ्यामध्ये ज्या काही भाज्या अवेलेबल असतात त्या भाज्या आपण यामध्ये वापरू शकतो. तर यामध्ये मी स्पेसिफिकली पावटा वापरलेला आहे, त्यामुळे याला pavata bhat असं म्हटलेलं आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Sharvika's Kitchen Diaryमध्ये. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तुम्हाला दाखवते काय काय साहित्य वापरले आहे. तर इथे मी थोडासा कोबी चिरून घेतलेला आहे, एक वाटीभर पावट्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत, थोडंसं गाजर देखील चिरून घेतलेलं आहे, कांदा एक उभा चिरून घेतलेला आहे आणि बाकीचे खडे मसाले, थोडा टोमॅटो वगैरे घेतलेला आहे. तर आता मी इथे कढईत दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, तमालपत्रीची पाने घातलेली आहेत. आता इथे मी थोडीशी दालचिनी बारीक चेचून टाकलेली आहे, दोन बदाम फूल देखील चेचून टाकलेले आहेत आणि दोन मोठे मसाले वेलदोडे देखील मी इथे घेतलेले आहेत. तर एक मिनिटभर आपण हा मसाला परतून घेऊया. तर इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, जेणेकरून हे खडे मसाले करपू नयेत. आता मी इथे दोन मोठे मसाले वेलदोडे थोडेसे चेचून घातलेले आहेत. आता एक मिनिटभर याला छान असं परतून घेऊया. आता इथे मी एक उभा चिरलेला कांदा घातलेला आहे, एकदम बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे. तर कांदा देखील आपण थोडासा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता मी इथे गाजर घातलेला आहे. तुम्हाला हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या अवेलेबल असतात त्या तुम्ही सगळ्या इथे वापरू शकता. तर आता एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि इथे आता मी साधारण एक वाटी होतील एवढे पावट्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक वाटी होईल एवढा कोबी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपण हे सगळे पदार्थ चांगले छान असे परतून घेऊया. आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये पावट्याचा सीझन आहे, भरपूर पावट्याच्या शेंगा अवेलेबल असतात. तर तुम्ही हा राईस नक्की करून बघा, अगदी छान टेस्ट लागते आणि अगदी पौष्टिक असा हा भात आहे. तर इथे आपण बासमती तांदूळ वापरलेला, तर तांदूळ मी धुवून स्वच्छ एक वीस मिनिटं नितळण्यासाठी ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने या भाज्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये आपण धुवून स्वच्छ कोरडे करून घेतलेले तांदूळ घातलेले आहेत. तर इथे मी तीन वाटी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तर आता तांदूळ देखील एक चार मिनिटं एकदम लो फ्लेमवर छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता मी इथे दोन लहान चमचे मीठ घातलेलं आहे, तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करा आणि पुन्हा एकदा याला छानसं परतून घेऊया.
तांदूळ भाजल्यामुळे भात असा छान मोकळा असा होतो, चिकट होत नाही. त्यामुळे अगदी लो फ्लेमवर तांदूळ छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे मी तिखट ॲड करते. तर इथे मी साधारण तीन चमचे तिखट ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर तिखट नको असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता, पण तिखट घातल्यामुळे याला एक छान टेस्ट येते. आणि आता मी याच्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला घातला आहे. इतर कोणताही मसाला मी इथे वापरलेला नाही आहे, फक्त किचन किंगचाच मसाला वापरला आहे. तर पुन्हा याला एकदा छान असं भाजून घेऊया. तर तांदूळ व्यवस्थित भाजला गेलाय. आपण यामध्ये आता पाणी ॲड करूया. तर इथे आता तीन वाटी तांदूळ होतं, तर मी अंदाजे सहा वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणीच वापरायचं आहे. जर थंड पाणी वापरलं तर भात एकदम चिकट होईल, त्यामुळे गरम पाण्यातच आपल्याला भात शिजवायचा आहे. तर याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करूया आणि भात छान असा शिजवून घेऊया. एक दोन मिनिटानंतर आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनिट आपण मीडियम फ्लेमवर भात शिजवून घेऊया. साधारण सहा मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ एकदम छान फुललेला आहे. आता आपण याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करूया, जेणेकरून जो वरचा तांदूळ आहे तो खाली जाईल आणि पावट्या वगैरे पण सगळे मिक्स होतील व्यवस्थित आणि छान असे शिजले जातील. तर त्यामुळे याला आपण मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा लो फ्लेमवर शिजू द्यायचा भात. तर आता इथे मी भात व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता मी इथे साधारण एक दोन चमचे साजूक तूप घातले आहे, ज्याच्यामुळे भाताची टेस्ट अजून छान लागेल. तर आता आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा एक चार मिनिटं अगदी लो फ्लेमवर भात आपण हा मुरू द्यायचा आहे, ज्याच्यामुळे याचं टेक्स्चर खूप छान येईल आणि एकदम छान असा भात आपला फुलून येईल. तर आता बघूया, चार मिनिटं झालेले आहेत. तुम्हाला डिफरन्स दिसू शकतो. इथे तुम्ही बघू शकता भात एकदम छान मोकळा झालेला आहे आणि छान फुलून आलेला आहे. तर परफेक्टली कुक झालेला आहे भात. आता इथे मी वरून थोडंसं खवणलेलं खोबरं, ओलं खोबरं आहे हे खवणून घेतलेलं, आणि थोडीशी कोथिंबीर घालते. आता आपला भात तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि गरम गरम भात सर्व करूया. तर इथे एकदम छान भन्नाट असा भात तयार झालेला आहे. बासमती तांदूळ वापरल्यामुळे याचा छान असा घमघमाट सुटलेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय देखील करून बघा. तर मी थोडासा टेस्ट करून बघते. वा, एकदम छान, एकदम मस्त भात झालेला आहे. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपलं लाडकं चॅनल sharvika's kitchen diary या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.